हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे आताच. कामावर आलेलो आहे राहत्या. सकाळी तर मित्रांनो पहाटच निघालो होतो तिथनं आपण आपल्या सासरवाडीतनं, कारण की इकडं कामाचा आपल्याला काय ठेपा माहीत नव्हता. म्हणल्यानंतर मुकदमाने सांगितलं अशा अशा ठिकाणी जावं की. मग मित्रांनो काय केलं म्या, हिथनं हा एक 18 किलोमीटर, सासरवाडीपासून 18 किलोमीटर आहे म्हणल्यानंतर आलो होतो कामाला आपण गुटी बांधायला. तर ह्या का इथं गाडी लावलेली आहे आपली. सकाळी आलो पहाटं. पहाटं आल्यानंतर मित्रांनो नाश्ता वगैरे झाला इथं. कामावर आल्यानंतर नाश्ता वगैरे भरपूर असा म्हणजे शिरा केला होता म्हणल्यानंतर केला, खाल्ला आणि त्यानंतर आपलं काम चालू केलेलं होतं मित्रांनो. कसं आहे, आपल्याला पोटासाठी करावं लागतंय मित्रांनो, कुणाच्या नादी लागून जमतंय का? हं? नादी लागायचं म्हणल्यानंतर मित्रांनो प्रत्येक वेळेस डोक्यात टेन्शनच घ्यायचं म्हणल्यानंतर नाही आपल्याला ते जमणार टेन्शन घेऊन, कारण की कष्ट करायचं आपल्याला आहे, कष्ट करूनच आपल्याला शून्यातनं परत त्याला वैभव कमवायचा आहे. जसा तुमचा पहिला राजूभाऊ होता तसंच ठरवलेलं आहे करायचं मित्रांनो. आणि किती जरी प्रयत्न केला आपण चांगलं राहण्याचा तरी आपल्याला काय चांगलं राहण्याचा विषय होऊन देत नाही ती. लेकरं बाळ सोडली आपली लोकाच्या दारात, कारण की मस्त आपलं घरदार आहे. आता मस्त तुम्हाला सांगतो, हिथं बी तिच्या आई वडिलाच्या घरी पिंकी पोरं आहे ती, पण कसं आहे, मायरूची पण शाळा आहे, शिक्षण आहे म्हणल्यानंतर तिची पण शाळा भरायची. भरपूर असं डोक्यात टेन्शन आहे, कारण की जर आपलं तिथं ठाव ठिकाणा चांगला असता तर लेकरं बाळ ठेवून तिथं आपण आलो असतो कामाला. कारण की आपल्या इथं जवळ जर काम असतं तर आपण कशाला एवढ्या लांब येतोय तेव्हा कामाला. तर त्याच्यामुळं तिथं नाही आपली व्यवस्था झाली म्हणल्यानंतर म्हणलं तिच्या आई वडिलापाशी आणून इथं सोडली आणि हो का इकडं कामाला बाहेर आलेलो आहे. तर हो का इकडं आपल्या गाड्या बिड्या लावलेल्या आहेत आणि हो का इकडं आपलं रूम, म्हणजे रूम काय नाही पण इथं नर्सरीतच आहे, इकडं नर्सरी आहे. आणि रोड असा तो का तिकडं पलीकडं रोड आहे बघा. तर इथं आपण आलेलो आहे कामाला. जेवण बिवण मालकांनी दिलं होतं, आता जेवण हे केलेलं आहे. तर आता झालाय झोपायचा टायमिंग म्हणल्यानंतर आपलं सकाळपासून काय व्हिडिओ नाही काय नाही. सुतळी कागद ही कापून घेतलेला आहे आताच मित्रांनो.
कापून घेतला म्हणल्यानंतर मित्रांनो तो का तिथं गडी बसलेला आहे. आता ते जाणार होतो मी सासरवाडीत, कारण की पिंकी म्हणली होती की या, कारण की आता हिथनं पण दोन गडी गेलेला आहे तर घरी, आपलं जे गावाचं कडचं गडी जे होतं तर ते गेलेलं आहे तर घरी म्हणल्यानंतर म्हणली पिंकी मग तुम्ही पण या म्हणली, उद्याच्याला सकाळचं जावा. तर हिथं आपला जोडीदार होता म्हणल्यानंतर बाहेर गाव म्हणजे आपल्या गावापासून एक 15 किलोमीटर अंतरावरचा, तर आता ती एकटा इथं कसं थांबणार, मग त्याच्यामुळं मग मुकदम म्हणलं की तुम्ही थांबा तिथं, मग उद्याच्याला म्हणलं तर जावा. तर आता म्हणलं काय जायचं की यायचं म्हणलं सोपं नाही, त्याच्यामुळं राहू दे म्हणलं, मी पण जात नाही. आबाळ पण भरलेलं होतं, पाऊस पण येण्याची शक्यता होती, त्यामुळं काय नकोच म्हणलं जायला. तर येऊन मित्रांनो आपण झाडाचं काप घेतलं, दोन झाडाचं काप घेतलं, बांधायला लागलो. कारण की कसं आहे, पहाटापासून इथं 6 वाजल्यापासून काम चालू असतं म्हणल्यानंतर आपण काय लवकर आलो नव्हतो, आपल्याला टायमिंग झालता म्हणल्यानंतर काय त्यांच्याबरोबर आपली गुटी झालेली नाही. तरी पोटापुरती जेवढं आपल्याला जेवण आवश्यक आहे तेवढी आपण बांधलेली आहे मित्रांनो गुटी. काप घेत काप घेत त्यांच्याबरोबर बांधली गुटी मित्रांनो. कारण की कसं आहे, आता उशिरा येऊन का त्यांच्याबरोबर आपल्याला धंदा होणार नाही, त्याच्यामुळं जेवढी होती तेवढी तर बांधली, म्हणजे तरी पण काय कमी बांधले नाही झाले, म्हणजे जेवढे आपली अपेक्षा होती तेवढी तर केलेलीच आहे आपण. आणि कसं आहे, बोलाय गेलं तर माझं समजा चुकीचं वाटतं मित्रांनो, त्यामुळं काय आपल्याला बोलायचं नाही. कारण की कसं आहे, माझ्यावर किती हाल अपेष्टा, माझं कसं दिवस चालू आहे ते माझ्या जीवाला माहीत आहे. जी आपलं बसून आनंदात खुशीत आहे ती शिलाट त्यांना काय बोलाय नको कुणाला चालाय नको, कारण की आपलं दिवस आपल्या संग आहेत, जात्याला दिवस टळून जात्यान जाणारच आहे ते, काय राहणार आहे का मित्रांनो. चिलट तोंडात जाते ती, आपल्या इकडं पटांगणाला येतो. आणि जेवढं काम कष्ट केलं मित्रांनो तेवढं हो का समर्थाच्या दवाखान्याला, पिंकीच्या दवाखान्याला आणि गाडीला पैसे गेलं. त्यामुळं म्हणलं चला आपलं आपल्याला म्हणून कुणाला हातपाय पसरायची पाळी येऊ नये म्हणून त्यामुळं आलेलो आहे कामाला मित्रांनो. काम करतच राहणार आहे तुमचा राजुभाऊ, जसं पहिलं काम केलं तसंच करत राहणार आहे. तर हो का इकडं नर्सरी आहे बघा, हो का नर्सरी. तर इथं आपल्याला व्यवस्था केलेली आहे मालकांनी झोपण्याची ही त्याची. तर कागद सुतळी कापून घेतली मित्रांनो.
कारण की उद्याच्याला परतच्याला कापायचं टेन्शन नको, त्यामुळं आताच कापून घेतलेलं आहे कागद सुतळी. कागद सुतळी ही कापून घेतल्यावर मोजून ही बंडल हे ठेवलं जेवण हे करून. गोळी खाली, कारण की ती तुम्हाला म्हणलं नव्हतं इथं फंगल इन्फेक्शनचं ते वाढायला लागलं आहे, त्यामुळं गोळी खाली. आता झोप तर भरपूर डोळ्यावर आहे मित्रांनो. तर कसं होतं आहे, आपल्या काय काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की व्हिडिओ टाकत जा राजुभाऊ. कसं आहे, परपंचाला माझ्या पण भर थोडीफार लागेल. कसं आहे, महिना मिळू किंवा 2 महिन्यांनी मिळू, पण 4 रुपयाचा आधार हे असतोच मित्रांनो. पावसाचं वातावरण भरपूर झालेलं आहे, इकडं पण आभाळ भरपूर आलं आहे. तिकडं आपल्या गावाकडं तर भरपूरच पाऊस झाला मित्रांनो. आता जाणं येणं तरी सोपं आहे का? पिंकी म्हणली की या मग, येता येत असला तर. म्हणलं नाही जमणार आता मला यायला, कारण की कसं आहे, एकटा जोडीदार इथं सोडून पण आपण जाऊ शकत नाही. कारण की इकडं रोडच्या कडेला नर्सरी आहे, तिथं आहे मालकाचं घर, तिकडं वर आहे. त्याच्यामुळं मग जोडीदारापाशी कोण नव्हतं म्हणल्यानंतर म्हणलं थांबूच आजच्या दिवस. आणि पण नगच म्हणलं आता जायला, कारण की समजा फायनल झाल्यावर जाऊ म्हणलं, काय 10 दिवस लागू किंवा 12 दिवस लागू. राहिला विषय म्हणलं मायरोला न पिंकीला परत याला शाळा भरल्यानंतर मायरोला दप्तर किंवा कपडे वगैरे घेऊन तिला आपलं शाळेला लावायचं. कसं आहे, तिचं तरी नुकसान आपल्यामुळं कशाला, कारण की मी पोटाच्या मागं पिंकीला पण सांगितलंय, म्हणलं हो का आता कोणाचं ध्यानात घ्यायचं नाही, मनात घ्यायचं नाही, कारण की समध्या गोष्टी चाललेल्या आहेत ती चांगल्या चाललेल्या आहेत त्या. कारण की दिसतंय मला पण, मी पण एवढा नाबच नाही की मी पण एवढा लहान नाही की मला समजत नाही, समध्या गोष्टी समजतात मित्रांनो. पण कसं आहे, जी करतं त्याला कुठं पर्याय नसतो या. किती जरी केलं तरी ते आपलं काय कोणाला दिसत नाही. त्याच्यामुळं करण्याची पण भूमिका आपली संपलेली आहे. त्याच्यामुळं आपलं आपलं बघायचं आता ठरवलेलं आहे. कारण की कसं आहे, कुणाचं बोलून पण घ्या नको आणि कुणाशी नाती बी ठेवाय नको. नाती ठेवल्यावर बी काय होतंय माहीत आहे का, नात्यात कुणाच्या अडकायला पण नको. तर मित्रांनो हो का, जे काप घेत होतो बांधत होतो त्यावेळेस हो का हाताला चाकू लागलेला आहे. तर ज्यावेळेस इथं रक्त मी माझं पडतंय त्यावेळेस मी 4 रुपये घेऊन जातोय मित्रांनो. चाकू बी काय असं काय कमी धाराचं नाही, तर गेलं तर हाडापर्यंत जात्यात. हो का चिकटपट्टी आणली 6 रुपयाची, बँडेज पट्टी काय दुकानात मिळले नाही, तर चिकटपट्टी 6 रुपयाची आणली आणि 6 रुपयाची चिकटपट्टी आणून ती बोटाला लावलेली आहे बघा. ठणका लागला आहे बोटाला. आता माझ्या वेळ आहे म्हणल्यानंतर माझी मला सारणं हे गरजेचं आहे मित्रांनो. कसं आहे, मी ज्यावेळेस कष्ट करेन त्यावेळेस माझी 2 लेकरं माझी पिलं खाणार आहे ती. आता एक तर खाणार नाही ती पण बारका आहे, पण दुसरं तर खाणार आहे, त्याची पण आपल्याला व्यवस्था करायची आहे. त्याच्यामुळं काय कोणाला बोलून मन कोणाशी दुखवून आपल्याला जगायचं नाही. कारण की जे माझं काय आहे ते मी तुम्हाला दावतो रिअल माझी.
लोकाच्या रान ह्याचं बांध झाला की त्याचा बांध, त्याचा बांध झाला की त्याचा बांध, ही मला दररोज हुडकायचं लागतं या. त्याच्यामुळं कुणी धावतंय का तेवढं मला सांगा. आणि धावलं जर तुम्हाला तर चांगलंच आहे की. इतकं रक्त पडतंय त्यावेळेस मला 4 रुपयाचे आधार होतोय मित्रांनो. कारण की फटावरला जी आपल्याला सवळायचा होता ते खाली घेतला होता. खाली घेतल्यानंतर फटा निसाटला, पर बोटात चाकू रावलेला आहे भरपूर. तर नुसती रक्ताची धार लागली होती मित्रांनो. मग बघा, पण कसं आहे, दुखलं आणि खुपलं तरी आपलं आपल्यालाच करावं लागणार आहे, आपल्याला काय कोणी देणार नाही. आणि राहिला विषय तर समध्या गोष्टी पद्धतशीर चालू आहे त्या, त्याच्यामुळं काय आपल्याला आपली काय कोणाची गरज बी आपल्याला नाही पडणार आणि त्यांना आपली पडणार नाही ना आपल्याला आपली त्यांची पडणार नाही. त्याच्यामुळं सर्व आहे ती समधी आनंदात राहा, खुश राहा. एवढंच आपलं दिवस आपलं काढायचं, कसं तरी काटायचं मित्रांनो. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.